केवढी शांतता महाराज नाथ महाराजाच्या जीवनामध्ये, केवढी शांतता. उदाहरण जर बोलायचं झालं तर काय झालं, एक माणूस गावाकडून नाथ महाराजांच्या त्या पैठण क्षेत्रामध्ये आला. नीट लक्ष करा, पैठण क्षेत्रामध्ये आला. आल्यानंतर काय झालं, रस्त्याने चालला होता. जात असताना प्रत्येक गावामध्ये एक वटा असतो. निळोबा महाराज वटा असतो. तुम्ही झोपले नाही ना खालचे मंडळी सगळे? वटा असतो. त्या वट्याला काय नाव आहे बरं? हा म्हणजे तुम्हाला माहित आहे म्हणा की चांगलं आहे का नाही? त्या वट्याला नाव एक वेगळं आहे, त्याला कुचर वटा म्हणतात, बरोबर आहे का? आणि प्रत्येक गावात तो वटा असतो. त्यांना दुसरं काहीच नव्हतं, ते म्हणजे बिनपगारीन फुल अधिकारी ती माणसं, वट्यावर बसलेली माणसं, त्यांना काही फार लय अनुभव असतो. पुन्हा सगळ्या गावातली धुनी भांड करण्याचं काम करतं तिथं बसून ते, याचं त्याचं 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 कुचर वटा प्रत्येक गावात असतो. तो माणूस आला, त्या वट्यापासून निघाला. दहा पाच मंडळी बसलेलेच होते, अनुभवी संसारातली, गावातले सगळे अनुभव सांगणारे बसलेलेच होते. बसल्यानंतर सहज नवीन माणूस दिसला. नवीन माणूस दिसल्यानंतर त्याने विचारलं, का रे, काय कुठून आला? अमक्या अमक्या गावावरून. कुठे चालला? म्हणजे इकडे चाललो. कुठं जायचं नाही मला, पैठणला चाललो. कशा करता? म्हणले काहीच नाही, मला दोनशे रुपयाची गरज आहे. किती रुपयाची? दोनशे रुपयाची गरज आहे. बरोबर, दोनशे पाहिजे का? ठीक आहे. म्हणजे तुला दोनशे रुपये आम्ही देतो, पण तुला त्याच्या बदल्यामध्ये आमचे एक काम करावं लागेल. त्यांनी सांगितलं काय काम करावं लागेल? काहीच नाही. म्हटलं एक काम कर, तुला दोनशे रुपये देणार, पण त्याच्या बदल्यामध्ये आमचं एक काम करायचं. म्हटले कोणतं काम करायचं? एक काम करायचं म्हणजे आमच्या गावात एकनाथ म्हणून एक गृहस्थ आहे. कोण आहे? एकनाथ. आपण तरी एकनाथ म्हणतो, ते तर नाथच म्हणत होते सरळ, कारण गावातली लोक बहुतांशी सगळ्याला किंमत देत नाही. म्हणजे एकनाथ आमच्या गावात आहे. म्हटले मग त्याची जगभर प्रसिद्धी आहे की ते शांत आहे, म्हणून तुला दोनशे पाहिजेत असले तर दोनशे देतो, फक्त एक काम कर, नाथ महाराजाला फक्त राग आला पाहिजे एवढं काहीतरी कर. आता त्या काळातले साहेब दोनशे रुपये म्हणजे नाथ महाराजांच्या काळामध्ये आता किती वर्ष झाली लोक महाराज? चारशे कसं? चारशे कसं? ज्ञानोबारायांच्या आधीपासूनचे, ज्ञानोबारायांच्या नंतरच्या काळामध्ये म्हणजे जवळपास सहाशे साडेसहाशे वर्षाचा काळ, साडेसहाशे सहाशे वर्षापूर्वी जर दोनशे रुपये तर आजची किंमत किती होईल? त्या दोनशेची आजची किंमत किती होईल? आता तुम्ही घरी गेल्यावर हिशोब करा, मला ते काही लक्षात येणार नाही. आता त्या काळातले दोनशे रुपये मी तुम्हाला दोनशे रुपये तुला देतो, आम्ही नाथ महाराजाला राग आणून दाखवतो. मला बापरे, दोनशे रुपयात राग आणणं काय फार अवघड आहे का महाराज? राग आणणं फार अवघड आहे का? काय केलं महाराज, काय करावं काय करावं काय करावं, काही केलं नाही इकडं तिकडं. तो म्हणला बस, नाथ महाराजांचं एक वैशिष्ट्य होतं. मग अशी मी म्हणालो की नाही साहेब, जित जित संपत्ती आणि दया दोन्ही वसती आली एके ठाया. जिथे संपत्ती आहे, जिथे दया आहे, तिथे परमात्मा श्रीखंडा रूपाने पाणी भरतोय. नाथ महाराजांच्या घरी महाराज ह्या दोन्ही गोष्टीने महाराज नाथ महाराज संपन्न होते. आणि नाथ महाराजांच्या घरी रोज महाराज अन्नदान चालायचं, पंक्ती उठायच्या, रोज लोक जेवून यायचे महाराज. आणि मग त्याने विचार केला की नाथ महाराजांना राग आणायचा एक युक्ती सोपी केली त्याने. काय केलं? काही नाही, गंगेमध्ये गेला, गंगेमध्ये गेला आणि चिखलामध्ये जाऊन बुडाला. ऐकताय तुम्ही? कशात बुडाला? चिखलामध्ये जाऊन बुडाला. पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत चिखलात बुडला. सगळं शरीर चिखलाने भरलं आणि तसा चिखलाने भरलेला महाराज परत आला. नाथ महाराज पूजा करीत बसले होते. श्री विठ्ठल जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय विठ्ठल. तसाच्या तसा अंगाने भरलेला आला. मागचा पुढचा विचार केला नाही, तसाच्या तसा महाराज गेला आणि गेला तर गेला आणि डायरेक्ट जाऊन नाथ महाराजांच्या अंगावरती बसला. ऐकताय ना आपण? कुठं बसला? अंगावरती बसला. अंगावरती बसल्याच्या नंतर आता नाथ महाराजांनी काय म्हणायला पाहिजे होतं? नाथ महाराजांनी मागचा पुढचा विचार केला नाही. नाथ महाराज एवढंच म्हणाले, गिरजे. कुणाला आवाज दिला? पत्नीला. गिरजे. अ, काय महाराज? अगं म्हणे बघ लेकरू किती घाण होऊन आलंय, म्हणले त्याला सगळा चिखल लागलाय, एवढं जरा त्याला नेऊन जरा आंघोळ वगैरे घाल, जरा स्वच्छ करून आण. त्या बी महाराज गिरिजाबाईच होत्या महाराज, नाथ महाराजांच्या पत्नी. काय अधिकार असेल? त्यांनी तिथूनच आवाज दिला, महाराज काळजी करू नका, आता आले. हरी पंडिताला जसं स्नान घातलं तसं याला उठणं लावून स्नान घालते. त्याला हाताला धरलं, स्नानगृहात नेलं, तिथं नेऊन महाराज त्याला स्वच्छ केलं, आंघोळ घातली. आंघोळ घातल्याच्या नंतर त्याला नवीन कपडे घालायला दिले. पण आता तरी त्याने थोडं महाराज विचार करायला पाहिजे होता का नाही? विचार केला नाही. तो म्हटला एक दावा हुकला गडे आपला, एक चान्स गेला आपला राग आणायचा, मग दुसरा तरी चान्स गेला नाही पाहिजे, कारण दोनशे मिळवायचे आहेत. पंगत बसलेली जेवायला आणि गिरजा मातोश्री महाराज पंक्तीमध्ये वाकून वाढत होत्या, जेवण वाढत होत्या वारकरी मंडळीला. जेवण वाढता वाढता याने म्हटलं आता हे डाव गेला नाही पाहिजे. आणि मग त्याने काय केलं, पंक्तीमध्ये आईसाहेब वाढतायत, वाढता वाढता पळत आला आणि आला तसाच आईसाहेबाच्या डायरेक्ट कमरेवरती बसला महाराज. बघा बरं का, माणूस जगामध्ये कुणाचाही किती मोठा गुन्हा सहन करू शकतो, पण आपल्या बायकोचा गुन्हा जगात कोणीच सहन करू शकत नाही. माई साहेबाच्या डायरेक्ट कमरेवर बसल्यानंतर नाथ महाराजांनी लांबून बघितलं. नाथ महाराज म्हणाले, गिरजे. काय महाराज? अगं बघ ते लेकरू खाली पडेल, त्याला जरा सांभाळ. गिरजाबाईने सांगितलं, म्हणले मालक काळजी करू नका, मी रोज हरी पंडिताला कडेवर घेऊन आणतेच ना, तर ह्याला कसं पडू देईल. महाराज एवढं बोलल्याबरोबर खाली उतरलं आणि जसे पाय धरले नाथ महाराजांचे आणि सांगितलं, महाराज मला क्षमा करा, मी चुकलो, दोनशे रुपयासाठी मी तुम्हाला राग आणण्याचा प्रयत्न केला, पण मला आज कळालं की मूर्तिमंत शांती जर कुठं नांदत असेल तर ते म्हणजे आमच्या एकनाथ महाराजांच्या ठिकाणी.